नमस्कार, फक्त योजना या यूट्यूब चॅनलवर मी ओमकार तुमचं स्वागत करतो. तर संपूर्ण महाराष्ट्रातील विविध योजना आणि महत्त्वाचे शासन निर्णय दररोज जे प्रकाशित होतात, तर या संदर्भात संपूर्ण माहिती आपल्या चॅनलवर दिली जाते. त्यामुळे आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. 10 जानेवारी रोजी महत्त्वाचे जे GR प्रसिद्ध करण्यात आले, तर या संदर्भात आपण संपूर्ण माहिती घेऊया. तर याच्यामध्ये जो पहिला GR आहे, याच्यामध्ये सक्षम अंगणवाडी योजनेअंतर्गत राज्यातील 13,595 अंगणवाडी केंद्रांना साहित्य उपलब्ध करून देण्याबाबतचा हा GR येथे प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. तर अशा प्रकारे 13,595 अंगणवाडी केंद्रांचं सक्षमीकरण होणार आहे आणि यासाठी पाहू शकता की 129,07,63,680 एवढा जो निधी आहे तो मंजूर करण्यात आलेला आहे. तर याच्यामध्ये संपूर्ण डिटेल आता काय काय किट खरेदी करायचं आहे याची संपूर्ण माहिती या GR मध्ये देण्यात आलेली आहे. याचबरोबर दुसरा महत्त्वाचा GR Bharat Ratna doctor Babasaheb Ambedkar सामाजिक विकास योजनेअंतर्गत सन 2024-25 या वर्षासाठी कोल्हापूर जिल्ह्यामध्ये मंजुरी देण्यात आलेल्या कामांच्या अनुषंगाने हे शुद्धीपत्रक निर्गमित म्हणजेच प्रसिद्ध करण्यात आलेलं आहे. तर कामांची जी मागणी होती, तर लक्षात पाहू शकता की कामाची एकूण रक्कम 5 कोटी 50 लाख इतकी करण्यात आली होती आणि एवढा निधी वितरित करण्याबाबत मान्यता देण्यात आलेली आहे. यानंतर दुसरी महत्त्वाची बाब म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज चषक राज्यस्तरीय कबड्डी स्पर्धा आयोजनासाठी निधी वितरित करण्याबाबत. तर याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजेच पाहू शकता की 15 ते 19 जानेवारी 2025 रोजी बारामती जिल्हा पुणे येथे छत्रपती शिवाजी महाराज चषक राज्यस्तर कबड्डी स्पर्धा आयोजन करण्यात येणार आहे. 75 लक्ष इतका निधी वितरित करण्यासंदर्भातला GR हा त्या स्पर्धेसाठीचा झालेला आहे. याचबरोबर दुसरी महत्त्वाची बाब म्हणजे संपूर्ण महाराष्ट्रासाठी महत्त्वाची बाब आहे. सन 2025 पासून राष्ट्रपुरुष, त्यानंतर थोर व्यक्ती यांची जयंती व राष्ट्रीय दिन साजरे करताना संबंधित राष्ट्रपुरुष व थोर व्यक्ती यांची माहिती फलक म्हणजेच अल्प परिचय प्रदर्शित करण्याबाबतचा GR प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. आता हा GR सर्वच जे कार्यालय असतील, शाळा कॉलेज असतील तर यांच्यासाठी महत्त्वाचा आहे. तर याच्यामध्ये पाहू शकता की संपूर्ण महाराष्ट्रामध्ये लक्षात घ्या की येथे सर्व शासकीय, तर याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजे 2025 मध्ये राष्ट्रीय पुरुष थोर व्यक्ती यांची जयंती राष्ट्रीय दिनाचे कार्यक्रम मंत्रालय व सर्व शासकीय निमशासकीय कार्यालयात साजरे करण्याबाबत याच्यामध्ये सूचना देण्यात आलेल्या आहेत. सर्व शासकीय निमशासकीय कार्यालयाबरोबरच राज्यातील सर्व महाविद्यालये, सर्व शाळा यांना देखील लागू होणार आहे. तर राष्ट्रीय पुरुष किंवा थोर व्यक्ती यांची जर जयंती असेल तर ती जयंती साजरी करताना जीवनचरित्रे व अल्प परिचय दर्शवणारा फलक यासोबतच लावण्यात यावा अशी माहिती देण्यात आली आहे. तर राष्ट्रीय पुरुष थोर व्यक्ती यांचे जीवन चरित्राची अल्प परिचय माहिती शासनाच्या या इथे वेबसाईट दिली आहे. तर जयंती फलक या शीर्षकाखाली वेळोवेळी उपलब्ध करून देण्यात येणार आहे. तर अशा प्रकारे पाहू शकता की याच्यामध्ये अल्पपरिचय माहिती 23 इंच गुणिले 25 इंच आकाराच्या सन बोर्डवर छापून सन बोर्ड तयार करण्यात यावेत अशा सूचना देखील देण्यात आलेल्या आहेत. तर अशा प्रकारे पुढचा महत्त्वाचा GR आपण पाहूया. तर याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजे रुपी कोऑपरेटिव्ह बँकेच्या विशेष एक रकमी कर्ज परतफेड योजनेस मुदतवाढ देण्यासंदर्भातला हा GR प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. तर याच्यामध्ये अशा प्रकारे हे महत्त्वाचे जे 5 GR आहेत ते प्रसिद्ध करण्यात आलेले आहेत. इतर GR देखील आहेत, परंतु हे महत्त्वाचे GR होते. त्यामुळे ही महत्त्वाची माहिती इतरांपर्यंत नक्की शेअर करा. दररोजचे GR आणि सर्व योजना खात्रीशीर अपडेट्स करता आपल्या फक्त योजना या यूट्यूब चॅनलच्या कनेक्टमध्ये राहा.